बंगलोर पाचगणी वर्धा मध्य प्रदेश आदी विविध ठिकाणी झालेल्या अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेत ठाणे महानगरपालिकेच्या महिला आणि पुरुष कबड्डी संघानं चमकदार कामगिरी करत पत विजेतेपद पटकावले महापालिकेच्या कबड्डी संघाच्या कामगार कामगिरीबद्दल आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी महिला आणि पुरुष कबड्डी संघांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी क्रीडा अधिकारी तथा उप उपायुक्त मिनल पालांडे तसंच महिला कबड्डी संघाच्या व्यवस्थापक नीना गुळे प्रशिक्षक संतोष शिर्के पुरुष आणि कबड्डी संघाचे व्यवस्थापक गणेश म्हात्रे प्रशिक्षक जसपाल सिंग राठोड आदीही उपस्थित होते मॅडम आज कबड्डीची सध्या मला वाटतं भारतातले सध्या टॉपची टीम आहे आताच गेल्या आठवड्यात उज्जैन येथे अखिल भारतीय स्पर्धा झाल्या तिथे महिला संघाने विजेतेपद पटकवलेलं आहे आणि मुलांच्या संघाने थर्ड प्लेस मारलं तसंच गेल्या पंधरा दिवसापूर्वी अकोल्या येथे झालेल्या ऑल इंडिया भूमी स्पर्धेत महिला पुरुषांनी विजेतेपद पटकावलं आहे मुंबई इथे झालेल्या स्टेट लेवल तिथे प्रोफेशनल्स टीम्स होत्या तिथे देखील मुलांनी विजेतेपद पटकावलं आहे मला वाटतं सध्या भारतातली सध्या टॉपची टीम म्हणून ठाणे महानगरपालिकेकडे बघितले जाते आज खेळाडू तसेच तुम्ही देखील आयुक्तांची भेट घेतली आहे आयुक्तांनी काय आयुक्तांनी आता आचारसंहिता आहे त्यामुळे आयुक्तांनी जे त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या डिक्लेअर केलेल्या आहेत पण नक्कीच मला वाटतं आयुक्त स्पोर्ट्ससाठी पॉझिटिव्ह आहेत ते त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसलेलं आहे आणि खरंच आयुक्तांना भेटून सर्व खेळाडू देखील खूप आनंदित झालेत कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता त्याच्यावरनं सर्व खेळाडूंना कळले की भविष्यात नक्कीच आपल्याला इथे आपलं जे उज, भविष्य उज्ज्वल आहे असं खेळाडूंना वाटतं